नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर पुढच्या 2.5-3 महिन्याच्या काळामध्ये ज्या पिकातून खर्च वजा जाता कमीत कमी 80-90 हजार रुपये प्रति एकरी आपल्याला सहज राहू शकतात, असं एक पीक आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. ते पीक कोणतं आहे शेतकरी मित्रांनो, त्याची लागवड कशी करायची, लागवडीसाठी जमिनीची निवड, योग्य बियाणाची निवड, खत व्यवस्थापन आणि सुरुवातीच्या काळामध्ये फवारणीचं नियोजन, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर भाजीपाला उत्पादक शेतकरी असाल शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती तुम्ही आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जे प्रमुख भाजीपाला पीक आपल्याला घ्यायचं आहे तर ते पीक म्हणजेच भेंडी. भेंडी हे पीक साधारणतः 90 ते 100 दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भेंडी पिकाला मार्केटमध्ये चांगली मागणी असल्यामुळे दरही चांगला मिळतो. तर भेंडी पिकाची लागवड करण्यासाठी शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम जमिनीची निवड आणि पूर्वमशागत कशी करावी, तर भेंडी पिकाची लागवड करण्यासाठी शेतकरी मित्रांनो शक्यतो काळी, भारीची आणि उत्तम पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. खूप हलक्या आणि मुरमाड स्वरूपाच्या जमिनीमध्ये भेंडी पिकाची उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लागवड ही करू नये. पूर्व मशागतीवेळी शेतकरी मित्रांनो चांगलं कुजलेलं शेणखत कमीत कमी एका एकरसाठी 1.5 ते 2 ट्रॉली टाकावं आणि त्यानंतर आडवी उभी नांगरट करावी. त्यानंतर रोटावेटर करून कुळवाच्या 2-3 पाळ्या देऊन जमीन चांगल्या प्रकारे भुसभुशीत करून घ्यावी. अशा पद्धतीने आपल्याला जमिनीची निवड आणि पूर्व मशागत भेंडी पिकासाठी करणं गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो भेंडी पिकाची लागवड कशी करायची, तर याच्यामध्ये दोन प्रकारे तुम्ही भेंडी पिकाची लागवड करू शकता. एक तर सरी वरंबा पद्धतीमध्ये आणि दुसरी शेतकरी मित्रांनो बेड आणि मल्चिंगवर लागवड तुम्ही करू शकता. परंतु उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बेड मल्चिंग हा पर्याय जर तुम्ही निवडला तर शेतकरी मित्रांनो पाण्याची सुद्धा त्या ठिकाणी बचत होते, फवारण्या कमी लागतात आणि उत्पादनही चांगलं मिळतं. थोडासा खर्च तुम्हाला शिल्लक येतो शेतकरी मित्रांनो, पण उत्पादन तिथं चांगलं मिळतं. जर बेड मल्चिंगवर लागवड करायची असेल तर 4-4 फुटाच्या अंतरानं बेड सोडावे. त्यानंतर एका बेडवर 2 लॅटरल आथरून मल्चिंग आथरावं आणि त्यानंतर भेंडी पिकाची झिगझॅग पद्धतीनं लागवड करावी. आणि सरी वरंबा पद्धतीमध्ये लागवड करणार असेल तर कमीत कमी 2 सरीतलं जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो तर हे अंतर कमीत कमी 3-3.5 फूट ठेवावं आणि 2 रोपातलं अंतर कमीत कमी 1 फूट असायला पाहिजे. बेडवरती सुद्धा अशाच पद्धतीनं तुम्हाला 2 रोपातलं जे अंतर आहे हे कमीत कमी 1 ते 1.5 फूट ठेवायचं आहे आणि झिगझॅग पद्धतीनं लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो लागवडीवेळी भेंडी पिकाला आपल्याला चांगला एक रासायनिक खताचा डोससुद्धा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला लागवडीवेळी शेतकरी मित्रांनो 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश असा एकत्रित भेसळ डोस भेंडी पिकाला द्यावा. त्यानंतर उगवण झाल्याच्यानंतर 20 ते 25 दिवसानंतर शेतकरी मित्रांनो परत एकदा एकरी 50 किलो नत्राचा डोस भेंडी पिकाला देणं आपल्याला तिथं गरजेचं आहे. आता भेंडी लागवडीसाठी कोणत्या बियाणाची निवड करावी, तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲडव्हान्टाची राधिका, कलश सीडची थलायवा किंवा मग शेतकरी मित्रांनो सन ॲग्रोची कायरा याच्यापैकी कोणत्याही एका वाणाची लागवडीसाठी निवड करू शकता. लागवडीपूर्वी बियाणाला योग्य प्रकारे आपल्याला बीज प्रक्रिया करून घेणं तिथं गरजेचं आहे. बीज प्रक्रियेमध्ये शेतकरी मित्रांनो प्रति किलो 2 ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर किंवा मग 25% थायमॅक्झॉम असलेलं स्लेअर प्रो याच्यामध्ये तुम्ही बीज प्रक्रिया करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला भेंडी पिकाची लागवड करायची आहे. लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे उगवण झाल्याच्या नंतर रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी तुम्ही उलाला, पेगासिस किंवा कॉन्फिडर यासारख्या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर हा करू शकता. केवडा रोगाचा प्रादुर्भाव जर तुम्हाला भेंडी पिकामध्ये दिसत असेल, म्हणजेच पानाच्या शिरा त्या ठिकाणी पिवळ्या पडत असेल, पानं पिवळं पडताना तुम्हाला दिसत असेल, तर अशा वेळेस मिथिडेमॅटोन किंवा क्युनॉलफॉस यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा प्रति 20 लिटरसाठी 40 ml प्रमाणे प्रमाण घेऊन त्या ठिकाणी तुम्ही फवारणीही करू शकता. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो जर तुमच्या भेंडीच्या पिकामध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला आढळून आला, म्हणजे याच्यामध्ये पानावरती पूर्ण पावडरसारखा पांढरा थर पसरतो शेतकरी मित्रांनो आणि पानंही पांढरी फटक त्या ठिकाणी आपल्याला दिसायला लागतात, तर शेतकरी मित्रांनो अशा वेळेस तुम्हाला सल्फर 80% WDG स्वरूपातलं, त्यासोबत कॅरोथेन 5-10 मिली प्रति 20 लिटरच्या पंपसाठी, म्हणजे सल्फर तुम्हाला घ्यायचं आहे 40 ग्रॅम आणि कॅरोथेन घ्यायचं आहे 10 ते 15 मिली प्रति 20 लिटरसाठी घेऊन तिथं फवारणी करावी. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही भेंडी पिकाचं योग्य नियोजन केलं तर लागवडीनंतर 45 ते 50 दिवसानंतर भेंडी पिकामध्ये तोडा निघायला सुरुवात होते आणि पुढचे 55 ते 60 दिवस या पिकातून दिवसाआड तोडा त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. एकंदरीत तुम्ही 10 गुंठे भेंडीची लागवड केली शेतकरी मित्रांनो आणि प्रति किलो मागं तुम्हाला 15 ते 20 रुपयाचा जरी दर मिळाला तरी प्रति तोडा खर्च वजा जाता 1000 ते 1200 रुपये या पिकातून तुम्हाला सहज राहू शकता. म्हणजे उन्हाळ्याच्या काळामध्ये हे पीक एक चांगलं फायद्याचं ठरू शकतं शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा शेतकरी मित्रांनो, आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार.